कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज आपल्याबरोबर आहेत. महाराज, भारतानं पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक केला, त्यानंतर मात्र गेल्या चार दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये घडलेली घटना जी आहे ती अतिशय दुःखदायक होती की आपल्या जवळपास आठ भारतीयांना त्याच्यामध्ये निष्पाप बळी आपला जीव गमवावा लागला. लाल किल्ल्याच्या जवळच ही घटना घडली, मात्र त्याच्यामधून जे बाहेर आलेलं आहे ते म्हणजे डॉक्टरसारखीच मंडळी जी आहेत त्या अशा पद्धतीनं दहशतवादी हल्ला करतायत. कसं पाहताय?
ऑपरेशन सिंदूर झालं किंवा त्यानंतर सरकारनं ज्या कारवाया केल्या त्यामुळे ही घटना घडली असं नाही, कारण अशा प्रकारच्या घटनांची तयारी काही महिन्या दोन महिन्यामध्ये होत नसते. ही तयारी पुष्कळ दिवसांच्यापासून चाललेली आहे, हे आता लक्षात येतच आहे सर्वांच्या. मुख्य मुद्दा हा की या घटनेमध्ये डॉक्टर लोक सहभागी आहेत आणि सगळा शिक्षित वर्ग त्यामध्ये मूग गिळून चुप बसलेला आहे, याचा अर्थ फार वेगळा आहे. शासन नेहमी हे सांगत गेलं की हा आतंकवाद जो निर्माण होतो तो गरिबीतनं किंवा बेकारीतनं जे निराश झालेले तरुण असतात त्यांच्यामुळे, त्यांच्या दुरवस्थेमुळे निर्माण होतो. या त्यांच्या विधानाला संपूर्ण मूठ माती या एका प्रकरणानं देऊन टाकलेली आहे. अत्यंत सुखवस्तू असलेले आणि उत्तम आपल्या आपल्या व्यवसायामध्ये तरबेज असलेले डॉक्टर अशा प्रकारचं कार्य करतात. मुख्य मुद्दा असा आहे की अशा प्रकारच्या या डॉक्टरांना डॉक्टर बनवलं कुणी, त्यांच्याकरता मेडिकल कॉलेज स्थापन केलं कुणी, त्याला संमती दिली कुणी, त्यामध्ये काय चालतं याचा तपास का होत नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार शासनानं करण्याची पाळी आलेली आहे. जे घडलं ते फार छोटं होतं, पण जे घडू शकलं असतं ते फार कल्पनातीत होतं. त्यामध्ये लक्षावधी लोकांचा मृत्यू घडला असता आणि या आर डी एक्सचा वापर बत्तीस ठिकाणी करून बॉम्बस्फोट घडवणं अशा प्रकारची कृत्य या देशामध्ये अनेक दिवसपर्यंत योजनापूर्वक चालू असतात. खरंच या देशाच्या आमच्या गुप्तचर विभागाला धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी हे शोधून काढलं आणि शासनाला पण आपण धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी त्याची दखल अत्यंत गांभीर्यानं घेतली. पण असं आपल्या देशामध्ये ठाई ठाई चालू असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आत्ता हे घडलं नाही म्हणून पुष्कळ लोक बचावले, पण असं पुन्हा घडणारच नाही असं नाही म्हणतायत आणि त्यामुळे सावध राहिलं पाहिजे. आणि शिक्षण न मिळाल्यामुळे किंवा गरिबी असल्यामुळे आतंकवाद जोपासला जातो, फोफावला जातो, या एका नॅरेटिव्हला मूठमाती दिली पाहिजे. आणि लक्षात हे ठेवलं पाहिजे की जोपर्यंत अशा प्रकारचं काहीतरी शिक्षण, प्रशिक्षण किंवा चिथावणी विशिष्ट लोक त्यांना देत आहेत तोपर्यंत तो अशिक्षित असो की तो शिकलेला असो, तो याच मार्गाने जाणार आहे. आणि म्हणून संपूर्ण समाजानं आणि शासनानं सावध राहण्याची आवश्यकता आहे.
आता महाराज ते भारतामध्ये येतात, शिक्षण घेतात, डॉक्टरकीचं शिक्षण घेतात आणि देशामध्ये दहशतवादी हल्ला करतात. याच्या पाठीमागे नक्की कोण आहे? किंवा लाल किल्ल्याच्या परिसरामध्येच हा दहशतवादी हल्ला होतो, हा गुप्तचर यंत्रणांचं हे अपयश नाही का? म्हणजे की माणसं येतात, शिक्षण घेतात, डॉक्टर होतात, मात्र काय चाललंय हे कळत नाही.
गुप्तचर यंत्रणांचं यामध्ये अपयश आपणाला मान्य करावं लागेल. आणि आपल्या भारतीय सीमा सुरक्षित नाहीत, our nation is vulnerable, हे याच्यातनं पुन्हा पुन्हा सिद्ध होत चाललेलं आहे. आणि त्यामुळे जी सुरक्षा व्यवस्था आपली आहे ती अधिक प्रभावी होण्याची आवश्यकता आहे. आपल्या गुप्तचर यंत्रणेनं पण अधिक प्रभावी होण्याची आवश्यकता आहे. किंबहुना गुप्तचर यंत्रणेमध्ये तर कोणी यांचे आणखी लोक सहभागी झालेले नाही आहेत ना, याचाही शोध घेण्याची आवश्यकता आहे.
शेवटचा प्रश्न आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं बलशाली पंतप्रधान म्हणून कौतुक केलं जातं. मोदींना काय आवाहन कराल की अशा पद्धतीच्या घटना परत देशामध्ये होणार नाहीत? प्रत्येक व्यक्तीचा जीव महत्त्वाचा आहे, भले आठ लोक गेले किंवा पुढची घटना घडली असती तर लाखो लोक मेले, याच्यापेक्षा प्रत्येक भारतीयाचा जीव महत्त्वाचा आहे, म्हणून मोदींना काय आवाहन?
आपल्या देशाचे पंतप्रधान सातत्यानं आपल्या जीवनाचा कणन कण आणि क्षणन क्षण या देशाच्या कल्याणासाठी वाहत आहेत आणि त्यांच्या इतकं काम करणं आणि त्यांच्या इतकं प्रेशर आपल्या अंगावरती घेऊन काम करणं ही फार कठीण गोष्ट आहे. आणि त्यामुळे ते जे करतायत ते फारच महत्त्वाचं कार्य आहे. पण समस्या इतकी अक्राळ विक्राळ आहे की ती त्यांच्या आवाक्यात येत नाही आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी घडतात. आणि त्यामुळे आणखीही त्यांच्या कामाचा आवाका त्यांनी इतर लोकांना ही कामं सोपवून आणि वाढवण्याची आवश्यकता आहे, अधिक खोल जाण्याची आवश्यकता आहे, अधिक प्रभावीपणे याला शिक्षाही करण्याची आवश्यकता आहे आणि अधिक प्रभावीपणे अशा प्रकारच्या संस्था, अशा प्रकारचे विश्वविद्यालय, अशा प्रकारची कॉलेजेस उभी राहणार नाही आणि ती उभी राहत असली तरी त्यामध्येही शिरकाव करून त्यांच्या चाललेल्या कार्य कारवाया उघड करण्याची आवश्यकता आहे.
आपण पाहतोय की दिल्लीमध्ये घडलेली घटना हे केंद्रीय गुप्तचर यंत्रणांचं अपयश तर आहेच, मात्र यापुढे घटना घडणार नाही त्यासाठी मोदींनी आपला कार्यविस्तार जो आहे तो वाढवायला हवा अशी प्रतिक्रिया गोविंद देवगिरी महाराजांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Vishal Raipur, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.